मेरा नाम
Guys reaction reaction aesthetic. तर आज आमचा जावाचा पेपर आहे, आम्ही पेपरला आलोय आणि याचा याचा काही अभ्यास झाला नाही. आणि आज सेक्सा भाऊ आहे, सेक्सा सेक्सा. आपले टार्जन भाऊ इथं बसलेले. टार्जन मेरा नाम जोना का
जो ना आवाज काढे बो प्रज्ञेश.
जोराने जोराने.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे टार्जन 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 टार्जन. नाही जोरा नाही नाही मग मजा नाही मग जोरा मोरे हो. पुढे पुढे चल स्टार्ट.
मेरा नाम
मेरा काम टार्जन. याचे बाप्पा ब्लॉग बघतात. तू काय तुला काय मी असं काही बोललो नाही. याचे बाप्पा ब्लॉग बघतात. याचे पप्पा ब्लॉग बघतात हा प्रश्न नाही. याचे पप्पा ब्लॉग बघतात म्हणून त्याच्या पप्पांच्या चॅनलवर सबस्क्राईब केलंय.
विषय येणे सुरू करा पहिला, मग काय बोलणार तू?
जसं दोन पप्पाले लगेच मला सबस्क्राईब मारायला होत का रे, गद्दारी कर बे. बोल. आमच्याच पेपर आहे आणि याच्या सर्व अभ्यास झालाय. अरे काय चुते आहे इथं कोणी अभ्यास आहे? जोना बोले बो बोल. कंटेंट नसतं मित्रांमध्ये. तू चुते असं सांग.
मला तुमच्या सर्व चुते.
कोणी कुठे आहे तो वीरपाल?
तुला मला खूप
Reaction reaction
काल्पनिक आहे.
ते तोंड बघ बघ नको लावू रे रावल, काही नाही, सॉरी सॉरी हो रावल सॉरी सॉरी.
इरफानले बोलवते का?
हो वीरपाला बोलवा. डोळे पुस डोळे पुस.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
तर आमची टार्झन गँग ही मुताला गेला नाही का म्हणून.
भाऊ, आमच्या आमच्या कॉलेज असं बापू येते.
किंग भाव्या.
बाई, आमचा पेपर होता पण नाही गेला जाणे, मॅडमच गायब होऊन गेली. आता आम्ही सगळी मॅडम शोधायला चाललो. मॅडम गायब नाही झाली, मॅडमांचे काम चालू आहे खाली एक्सटर्नल.
क्या आपको मैडम दिख रही है? नहीं नहीं,
क्योंकि मैंने छुट्टी
मॅडम म्हणून बोलतो का रे?
बरं बरं झालं भेटलं. तेव्हा मारते आले.
एले ना.
याला ती बेसन तडे मॅडम की छोटी म्हणे. याला संडास मा खाल दिसून.
अपशब्द नाही बोलायचे ब्लॉग मध्ये, अपशब्द वापरायचे, अपशब्द वापरायचे.
शिव्या शिव्याने द्यायचं आहे का?
चालू बाई.
Gym aesthetic.
Job उतणार नाही बुवा तिची.
चोराने मारला.
काढेल बा चले जाऊ दे.
काय माहित कोण आहे?
पोरं आहे तिथं सर.
मुलगा आहे, मुलगा आहे, मुलगा आहे, मुलगा आहे,
नाही का ते मार.
मुलगा आहे.
बाई बाई घेऊन तो बिचारा.
किती कडनं का बरं?
निलेश सर होता ना, निलेश सर.
हो नाही नाही सर्वे राहतील रे सर्व टार्गेट पुरा टाज.
नाही रे नाही रे, एक एक एकटा नाही देऊ.
ओ प्रज्ञेश सोबत येऊ दे सर्वांना यार.
एकटा नको जाऊ.
ओ प्रज्ञेश अर्धे
कोणी सर कोणावर चला कोणतरी मध्ये.
प्रँक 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 था गाईस, प्रँक था, प्रँक.
हा, उभा राहा.
बोला रे.
मारू शकत नाही कारण सपोर्ट कारण सपोर्ट कारण सपोर्ट कोणाचा माहिती?
सेक्सा भाऊ
रावल भाऊ.
त्याचीच गाणं वाली.
समोर सिस्टीमची गांड मारण्यात आलेली आहे. त्याचं तोंड बघा, तोंड दाखवणार आहे.
या सारखे सर्व काने माने. बीसीएच्या टॉपर
गागन मोरे, गागन सोनार.
गोगर सोनार.
हो मला वाटलं वाटाचा नेमकं पण वय वय गेले.
ओ बस बस गागन बस थोडं.
खाली बस.
पॅसेंजर साठी बनलेला आहे आता. किती किती कडनं हसतात थोडा.
तू काय ब्लॉगिंग बनायला
ब्लॉगिंग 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 बिगिन.
ब्लॉगर माहित
जो काय नाही पलट ना
एवढंच आहे ना मी.
एवढं नाही मी जिल्हा का
तू काय मग वापस काय वापस काय? मी एवढा खातो, तू एवढा काय?
नाही असं थोडी सेम खाऊ ना आपण क्वांटिटी.
नाही नाही
अरे
दुसरं काही नाही उम्या.
नाही रावल काय मग दुसरं कोणीच खाणार.
आणि आमच्या खाल्लं गेलंय आणि आम्ही चांगलं.
भाऊ मला भीती
थांबे. अरे नाही ना बाबा.
उम्या तुला कंटेंट.
तर गाईज हे माझ्या सापांच्या बॅगेमधून काढलं आणि माईक पडेल तिकडे.
हे चांगले होते आमच्या हातात जे होते ते. माझ्या हाल बघ, माझी बॅग बघ,
नारळ पडत होते, तसं पडत आहे.
माझ्या हाल बघ, माझ्या हात बघ, पुरा अंगावर फेकून दिला त्यांनी डायरेक्ट.
रावल तुला बरं वाटतंय ना?
कसा खातोय बघ रावल बघ.
मी शेवटच्या शब्द बोलेल ना.
अरे पण पूर्ण मेहनत कर, आगे इतना बड़ा होगा.
मेहनत कर तू बड़ा आगे इतना, मेहनत कर बड़ा आगे इतना, नहीं तो होगा खेत. वो मिल भी जाएगी तो क्या.
Sorry sir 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 sorry
disturb करतोय मग. वो पण मासा रोज पाणी मारा नाही.
गनमान मेरी
हुसन तेरा तौबा तौबा.
पुढे बोल पुढे बोल पुढे. सिस्टम प्रोग्रामिंगचा पेपर आहे आमचा. पेपर स्टार्ट झालाय पण मोबाईल
त्याची सप्लिमेंट अजिबात चेक केली जाणार नाही. मी
हमारे यहाँ ऐसा पेपर चलता है,
उत्तर शोधा, उत्तर शोधा.
मोबाइल भी आता है.
एकदम था.
पेपर ली रे हो.
कॉपी करून पेपर लिहिला आज पहिल्यांदा. मला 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 खूप खराब वाटतं.
तुझी लायकीच ती आहे. टॉपर रे.
मॅडमला समजायला पाहिजे, लाईने मारतोय, क्वेश्चन वेगळे वेगळे सर्व एकत्र होऊन गेले.
अरे लिखू दे रे. फड फड फड. होती अटेंडन्स माझी बी होती का? मा पेपर आहे तो, मा पेपर आहे तो. हा पा पाडून जाईल ना, मेहनत चालेल ना मी वाया.
राहू दे मग. मेहनत केली.
बघा आपला पेपर किती भरलेला आहे. बघा हा कॉपी करतोय माझ्या पेपरमधून.
नाही रे, कॉपी नाही ना बाई.
असे पेपर हमारे यहाँ ऐसे पेपर होते.
हमारे यहाँ पेपर ऐसे ही होते, डायरेक्ट भरून भरून पेपर इंटरनल आहेत.
अरे पेपर नाही रे, तुला दिसतंय का? असाइनमेंट लिहितोय ना.
असाइनमेंट चालू, असाइनमेंट.
असाइनमेंट लिहितोय ना आणि पेपर आहे म्हणे.
चुप, पहिली पुस्तक में निकल. तुम्ही तर लायकी नाही रे, कॉलेजला तर जेमतेम बसतात.
How the exam is going?
मग रे. तर काही आज पूर्ण झाली.
नाही, मग उत्तर पण कुठे काढले? व्हॉट्सअप यायला मी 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 उत्तर व्हॉट्सअप यायला काढले.
बाय, आजचा ब्लॉग कंप्लीट होतो, ब्लॉग कंप्लीट होतो आजचा. बाय.